मित्रांनो, जांभूळ हे फळ देवपूजेत देवापुढे का ठेवलं जात नाही? किंवा जांभूळ या फळाचा समावेश साखरपुड्यामध्ये जी विविध 5 फळं नवरी मुलीकडं नेली जातात त्याच्यामध्ये समावेश का केला जात नाही? आणखी पुढे जाऊन असा विचार करूया की आपण कलिंगड खाल्लं, टरबूज खाल्लं, संत्रा मोसंबी खाल्ली, त्याच्यानंतर आंबा खाल्ला, चिक्कू खाल्लं, सीताफळ खाल्लं, रामफळ खाल्लं, अननस खाल्लं, तर आपल्या तोंडातील आतील भागाचा रंग कधी बदललेला तुम्ही पाहिला आहे का? परंतु जांभूळ खाल्ल्यानंतर आपल्या ओठांचा, जिभेचा, दातांचा रंग हा जांभळा होतो. जांभूळ खाल्लं हे लगेच ओळखलं जाऊ शकतं. त्यामुळे जांभूळ आणि इतर फळं यांच्यामध्ये काय फरक आहे आणि जांभळाचं नेमकं जांभूळ आख्यान काय आहे हे जाणून घ्यायचा आपण प्रयत्न करूया. आणि हा प्रयत्न आपल्याला थेट महाभारताच्या कालखंडाकडे घेऊन जाणार आहे. आपल्याला माहिती आहे की महाभारतामध्ये द्रौपदी आणि तिचे 5 पती म्हणजे धर्मराज युधिष्ठिर असेल, भीम असेल, अर्जुन असेल, नकुल आणि सहदेव असतील, ह्या 5 भावांची द्रौपदी ही पत्नीच होती. आणि माता कुंतीने ज्याप्रमाणे आशीर्वाद दिला होता की प्राप्त झालेली भिक्षा तुम्ही पाची भावंडांनी वाटून घ्यायची, त्यामुळे द्रौपदीची पाची भावांमध्ये समान विभागणी झाली होती. आणि वर्षातले 12 महिने भागिले 5 अशा पद्धतीने तिचा प्रत्येक भावाकडे मुक्काम राहायचा. आणि एवढं सगळं असूनही द्रौपदी ही लौकिक अर्थाने, नैतिक अर्थाने एक पतिव्रता स्त्री म्हणून तिला समाज मान्यता प्राप्त होती, तिला देवत्व मान्यता प्राप्त होती. आपल्याला माहिती आहे की 5 ज्या पतिव्रता नारींचं पूजन आपण करतो त्यामध्ये द्रौपदी तर आहेतच. द्रौपदी आहे, सीता आहे, तारा आहे, मंदोदरी आहे आणि अहिल्या आहे. म्हणजे ह्या स्त्रियांनी त्यांना प्राप्त झालेली विहित कर्तव्य, विहित कर्मे प्राप्त करून आपल्या नैतिक आचरणाने अशी उंची गाठली की ज्यामुळे त्यांना पतिव्रतेचा दर्जा प्राप्त झाला. तर आपल्याला माहिती आहे की 5 पांडवांव्यतिरिक्त आणखी एक कर्ण, दानशूर कर्ण हा सुद्धा माता कुंतीचा पूर्वीचा पुत्र असल्यामुळे त्यालासुद्धा सहाव्या पुत्राचा दर्जा प्राप्त होता. आणि जेव्हा काही समारंभाच्या वेळेस द्रौपदीने कर्णाला पाहिलं तेव्हा ती त्याच्यावर मोहित झाली होती आणि तिचं जे मन ते जांभूळ आख्यानाच्या भाषेत पाकुळलं आणि सर्वसाधारण भाषेत पाघळलं, म्हणजे गूळ जसा पाघळतो, वितळतो, त्याप्रमाणे तिची अवस्था झाली होती. आणि स्त्रीने एखाद्या पुरुषावर मोहित होणं किंवा पुरुषांनी स्त्रियांवर मोहित होणं हे एक प्रकारचं आकर्षण असतं. आणि त्या मानवी देहाच्या, मानवी मनाच्या त्या आकर्षणाला बळी पडून क्षणभर द्रौपदीलाही असं वाटलं की कर्ण हा जर सहावा पांडव असता तर 12 भागिले 6 म्हणजे 2 महिने तरी मला कर्णाकडं पती म्हणून त्याची सेवा करता आली असती. आता तुम्ही विचार करा की कर्ण हा अधर्माच्या बाजूने होता, तो दुर्योधनाच्या बाजूने होता आणि बाकीचे जे कृपाचार्य असतील, अश्वत्थामा किंवा द्रोणाचार्य, आपले भीष्म पितामह, हे सगळे अधर्माच्या बाजूने नव्हते, पण त्यांचा नाईलाज होता. आणि जर द्रौपदीचं मन कर्णाच्या बाजूने झुकलं आणि अप्रत्यक्षरित्या किंवा प्रत्यक्षरित्या तिच्या मनात ह्या कौरवांच्या बाजूने असणाऱ्या कर्णाचा विचार आला तर ती धोक्याची घंटा होती. आणि ही धोक्याची घंटा श्रीकृष्णाच्या लक्षात आली आणि श्रीकृष्णाला हे कळालं की द्रौपदी हे 5 पांडवांना बांधून ठेवणारं सूत्र आहे, त्यामुळे ती वज्रमूठ आहे आणि ही वज्रमूठ जर सैल झाली तर मग आपलं जे नीतिनियम आणि धर्माचं जे आपण मार्ग अनुसरला आहे किंवा आपण जे म्हणतो की साधू संत आणि सज्जनांच्या रक्षणासाठी देवाचा अवतार आणि श्रीकृष्ण त्या अवतार कार्यार्थच आले होते. तिथं त्यांना हे लक्षात आलं की हे जे पाऊल उमटलंय, म्हणजे जे प्रत्यक्ष साकार होणार नाहीये पण मनात ही भावना आली आहे, ती सुद्धा धोक्याची आहे. त्यामुळे त्यांनी वनविहाराचा बेत आखला आणि त्यानिमित्ताने 5 पांडव आणि द्रौपदीला वनात नेलं. आणि वनविहार करून झाल्यानंतर सर्व पांडवांना आणि द्रौपदीला भूक लागली आणि ती भूक भागवण्यासाठी वनांमध्ये फळं कुठं आहे याचा शोध घ्यायला भीम बाहेर पडले. आता श्रीकृष्णांनी अशी माया रचली होती की त्या मायेने वनातली सगळी फळंच नाहीशी झाली आणि एका झाडावर, जांभळाच्या झाडावर एकुलतं एक जांभूळ शिल्लक राहिलं होतं आणि भीमाने तेच जांभूळ तोडून आणलं. आता श्रीकृष्ण भगवानांनी असं एक हे रचलं की काय म्हणतात त्याला, माया रचली की एक ऋषी तप करतायत आणि 12 वर्षांनी त्यांचं तप पूर्ण होणार आहे आणि तप झाल्यावर त्यांना खाण्यासाठी हे एकमेव जांभूळ शिल्लक आहे या वनामध्ये, त्यामुळे आपण हा धोका नको पत्करायला. आणि पांडवांना भीती वाटली की आता जर हे जांभूळ त्या ऋषींना त्यांची तप 12 वर्षाचं संपल्यानंतर जर खायला नाही मिळालं तर त्यांचा कोप होईल आणि ते कोपाच्या भरात आपल्याला शापसुद्धा देतील. त्यामुळे आता काय करायचं, तर ते सगळे विचारात पडले. आणि कृष्णाने त्याच्यावर उपाय सांगितला की उपाय अतिशय साधा सोपा आहे. आपल्यापैकी ज्याचं मन सगळ्यात जास्त स्वच्छ आहे, ज्याच्या मनात परस्त्रीचा किंवा परपुरुषाचा विचारसुद्धा आला नाही, अशा व्यक्तीने मनापासून प्रार्थना करावी आणि हे जांभूळ त्या ठिकाणी जाऊन चिकटेल अशा प्रकारचं एक काय म्हणतात फासा, एक असं समीकरण श्रीकृष्णाने 5 पांडव आणि द्रौपदी पुढे टाकलं. आता 5 पांडवांना द्रौपदीचं मन कर्णासाठी पागुळलं क्षणभर का होईना हे माहीत नव्हतं, पण हे फक्त श्रीकृष्णाला माहिती होतं. आणि सगळ्या पाची पांडवांना असं वाटलं की आपली द्रौपदी तर ही पहिली पत्नी आहेच, पण आपण इतर स्त्रियांशी सुद्धा पत्नी म्हणून त्यांचा स्वीकार केलेला आहे. पाची पांडवांच्या इतर पत्नीसुद्धा होत्या, त्यामुळे आपल्या सगळ्यांमध्ये पवित्र आणि स्वच्छ कोण आहे तर द्रौपदीच आहे. आणि ती 5 पतींशी संसार करूनही पतिव्रता आहे, त्यामुळे तिच्या इतकं पवित्र कोणी नाही. आणि द्रौपदीला हे मनोमन माहिती होतं की माझं मन क्षणभर कर्णासाठी पागुळलंय. तिने आपल्या बंधुरायाला, आपल्या श्रीकृष्णाला प्रार्थना केली, देवा माझ्या हातून चूक झाली, मला ह्या चुकीबद्दल तुम्ही क्षमा करा, मी परत अशी चूक करणार नाही. तिने आपल्या भावाची, भगवान श्रीकृष्णांची करुणा भाकली आणि देवांना प्रार्थना केल्यावर देवांनी हे सगळं मनोमन घडलंय आणि तिची मनोमन प्रार्थना भगवान श्रीकृष्णांपर्यंत पोहोचली आणि भगवानांनी तिचं म्हणणं मान्य केलं आणि तिला माफ केलं. आता जर त्यावेळेस ती करुणा भाकली नसती द्रौपदीने तर तिच्या पातिव्रत्यावरच घाला घातला गेला असता. त्यामुळे तिने आपल्या हातून झालेली चूक भगवानांच्या चरणी वाहिली आणि सांगितलं की मला माफ करा. आणि भगवानांनी तिला उदार अंतःकरणाने माफ केलं आणि ते जांभूळ पुन्हा त्या जांभळाच्या झाडाला जिथून ते आलं होतं तिथं जाऊन चिकटलं, पण ते उलटं चिकटलं. द्रौपदीला सदैव ही आठवण राहावी की आपल्या हातून ती चूक घडली आणि अशी चूक आपल्याला पुन्हा घडू द्यायची नाही. ह्यालाच जांभूळ आख्यान म्हणतात. आणि ह्या जांभळालाच असा एक गुण आहे की त्याचं जांभळा रंग आपल्या तोंडात दिसतो, आपल्या ओठांवर दिसतो, जिभेवर दिसतो. कशासाठी? तर आपण केलेल्या पापाचं प्रतीक म्हणून जांभळाचं उलटं चिकटणं आणि जांभळाचा रंग जांभूळ खाल्ल्यावर पुरावा म्हणून मागं राहणं, पापाचा पुरावा म्हणून मागं राहणं, अशा प्रकारचं हे जांभूळ आख्यान आहे.
जांभूळ हे उलटं लटकणं आणि त्याचा रंग जिभेवर असणं हे जणू काही पापाचं प्रतीक आहे. म्हणून जांभळाला देवाच्या पूजेमध्ये, उपवासाच्या फळामध्ये स्थान नाही. साखरपुड्याला जांभूळ नेत नाही. आता तुम्ही असं म्हणाल की जांभूळ पावसाच्या ठराविक कालावधीत येतं, तरीही त्याला कुठल्याही पूजेत मान नाही. आपण गणपती बाप्पांचं गणेशोत्सव साजरा करतो, तिथंसुद्धा श्रीफळ असतं, केळी असतात, सफरचंद असतं, चिक्कू असतं, सीताफळ असतं, डाळिंब असतं, अंजीर असतं, इतर काही फळं आपण ठेवतो, पण जांभूळ ठेवत नाही. अशा पद्धतीचं हे जांभूळ आख्यान आहे. जांभूळ जीभ जांभळी करून सोडतं आणि हे जांभूळ आख्यान ह्याच्यामुळे आहे. तरीही जांभूळ हे मधुमेहींसाठी अत्यंत गुणकारी फळ म्हणून मानलं जातं. जंबासो म्हणून त्याचा रसही येतो आणि जांभूळ वर्षातून एकदा जरूर खावं, जेणेकरून पोटात असलेली जी काही इतर मार्गाने न जाणारी घाण आहे ती निघून जाते. पोटात कुठला केसाचा कण अडकला असेल तो सुद्धा जांभूळ खाल्ल्याने जठरातून त्या पोटातून निघून बाहेर पडतो असं म्हणतात. त्यामुळे हे जांभूळ आख्यान त्याचं वेगळ्या दृष्टिकोनातून अवलोकन करून आज तुमच्यापुढे मांडले. तुम्हाला ते आवडलं का नाही तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून कळवा. तुम्हाला या जांभूळ आख्यानाबद्दल आणखी काही वेगळं असेल तर ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. जांभूळ, जांभळाचं झाड आणि त्याच्या अनुषंगाने असणाऱ्या बाबींबाबत आपण एक व्हिडिओ यापूर्वीच तयार करून अपलोड केला आहे. त्याला सामान्य जांभूळ पिकल्या झाडाखाली सामान्य जांभूळ आख्यान असं नाव दिलेलं होतं, परंतु आजचं जांभूळ आख्यान अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते तुम्हाला कसं वाटलं हे कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढंच माझं तुम्हाला सांगणे आहे. या वाटेवर आपल्या मित्रमैत्रिणींना, सख्या सवंगड्यांना, आप्तेष्टांना, स्नेहीजनांना जोडून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.